आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. खैरी नदीच्या पुरामुळे शेळगाव संपर्क तुटला, शेतजमिनी, घरे आणि शाळांचे मोठे नुकसान. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे खैरी नदीने पुन्हा एकदा रौद्ररूप धारण केले. मध्यरात्रीपासून वाढलेल्या पुराच्या पाण्याने गावात हाहाकार माजलेला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. पांढरेवाडी येथील निम्न खैरी प्रकल्प ऑगस्ट महिन्यातच तुडुंब भरलेला असून सध्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खर्डा, सातेफळ, सोनेगाव, धनेगाव, चिंचपूर बुद्रुक या भागातील पाण्याची पातळी मध्यरात्रीपासून झपाट्याने वाढलेली आहे आणि शेळगाव येथील मोठ्या पुलावरून पाणी वाहू लागले. परिणामी गावाचा परंडाशी पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. नदीकाठच्या शेतजमिनींवर पाणी साचल्याने उभ्या पिकांचं प्रचंड नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांचे विद्युत pump, pipe, solar plates, cables वाहून गेले आहेत. फक्त घरच नाही तर शाळाही पुराच्या पाण्याने मोठ्या प्रमाणावर बाधित झालेली आहे. माणिक बाबा विद्यालयात पाणी शिरल्याने पोषण आहाराचा तांदूळ, संगणक लॅब, ग्रंथालयातील पुस्तकं आणि इलेक्ट्रिक हब पाण्यात गेल्याची माहिती समोर येते आहे. मात्र गावकऱ्यांच्या मदतीने शेत शिक्षकांनी वेळेतच विद्यार्थ्यांची दप्तरं आणि महत्त्वाची अभिलेखे सुरक्षित ठिकाणी हलवून मोठं नुकसान टाळले. गावकरी आणि शेतकरी प्रशासनाकडे तातडीनं मदत आणि पंचनाम्याची मागणी करत आहेत. संपर्क मार्ग तुटल्याने मदत पोहोचवण्यात अडचणी येत असल्या तरी स्थानिक प्रशासनाकडून मदत कार्य गतिमान करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
पण क- काही सकाळधरणं केले नाही व याचा अत्यंत दुःख वाटतं. सरकारने यांची का आमची काळजी घ्यावी व सरकार नंतर आमचं जे नुकसान भरपाई झाले याची सरकारने तक्रार नोंद घ्यावी व आम्हाला जे सुरक्षित जे तुमच्या ज्याने जे होईल, जे धान्य जे तुमच्या ज्याने पैशाची मदत होईल ते आम्हाला करावी व आम.
गावचे प्रथम नागरिक विष्णू नाना शेवाळे आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून.
मी शेळगावचा सरपंच या नात्याने शासनाला असं सूचित करतो की शेळगावच्या खैरी नदीने आमच्या शेळगावाला पूर्णपणे वेढा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळी बागायत शेती आणि जवळजवळ मला वाटतं वस्त्या एक चाळीस पन्नास घराचं फार नुकसान झाले, फार त्यांचे माल भिजले, पैसे पाणी वाहून गेले. लोकांना आम्ही सतर्क करून बाहेर काढले, पण बाकीचं जे नुकसान आहे ती भरपूर झालेलं आहे. तरी शासनाने याची तात्काळ नो- दखल घेऊन उद्या पंचनामे करून सगळ्यांना मदतीचं ही द्यावं.